या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. श्री वीरशैव कक्कय्या महिला प्रतिष्ठानतर्फे समाजातील 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. हा सोहळा रंगभवन जवळील समाज कल्याण केंद्रात सोमवारी सायंकाळी पार पडला. सोहळ्याचे यंदा चौथे वर्ष होतं. या प्रसंगी प्रतिष्ठानच्या संस्थापिका अध्यक्षा संगीता जोगदनकर, पवित्रा सोनकवडे, कांचन वटकर, रुक्मिणी भटकर, संजय जोगदनकर, उल्हास कटकधोंड, शीतल खंदारे, स्नेहल खंदारे, अरविंद शिंदे, कैलास शिंदे, रंजना सोनवणे, अंजली इंगळे, बाबुराव वटकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवर प्रमुख अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि संत कक्कय्या महाराज तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार सोहळा पार पडला. सदर कार्यक्रमाप्रसंगी विशाल लंगडे व राहुल फुलसागर यांनी BSNLचे मोबाईल सिम कार्ड मोफतचं वाटप केलं. यात सुवर्ण संधीचा 101 व्यक्तींनी लाभ घेतला. समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांनी श्री वीरशैव कक्कय्या महिला प्रतिष्ठानच्या सामाजिक व विधायक कामाचं कौतुक केलं.
हा माझा पहिला पाऊल आहे माझ्या सक्सेसच्या पुढे. हा आता माझं हे पाऊल आता मी माझ्या पुढे सक्सेसमध्ये खूप घेऊन जाणार आहे. ह्या वेळेस तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी पण खूप महत्त्व दिले आहे तुमच्या विद्याला. मग या सर्व ह्याच्यामध्ये तुम्ही खूप उत्तीर्ण मार्क्स घेऊन पास झाला.
दहावी मी म्हणू शकतो असं खूप चांगली गेली आहे. मित्र, आता नवीन नवीन टीचर्स, नवीन गोष्टी, खूप खूप शिकायला मिळालं दहावी, नववी, दहावी. तर मी पहिलीपासून, पहिली ते दहावी एकाच शाळेत होतो, त्यामुळे माझा एक्सपिरियन्स खूप चांगला होता. आता दहावीनंतर सगळे म्हणजे मित्र गेले, एक्सपिरियन्स म्हणजे पूर्णपणे बदलल्यासारखं झालं आहे. पण दहावीत खूप काही शिकायला मिळालं, खूप चांगले मोमेंट्स होते. खूप एन्जॉय पण केला, पण त्यासोबतच अभ्यास पण केला खूप. त्यामुळेच आता या पोझिशनवर आहे. आता फ्युचरमध्ये पण तसाच अभ्यास करायची जी इच्छा आहे, आता इंजिनिअरिंग करायचं आहे फ्युचरमध्ये.
दहावीमध्ये 94% गुण मिळवून उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या श्रावणी शिंदे या विद्यार्थिनीचा प्रतिष्ठाननं विशेष सन्मान केला. BSNLच्या मोफत सिम कार्ड वाटप या उपक्रमाचा अनेकांनी लाभ घेतला. याबद्दल विशाल लंगडे यांनी सर्वांचे आभार मानत आपल्या मनोगतातून प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक केलं.
हा जो कार्यक्रम आहे हा पूर्णपणे फ्री कार्यक्रम होता. यामध्ये तुम्ही जे सिम घेतलेले BSNLचं, ते सिम तुम्हाला दोन दोन महिन्यासाठी येणार आहे. रोज 2 GB data येणार आहे सोबत आणि कॉलिंग अनलिमिटेड आहे. पुन्हा तुम्ही नेक्स्ट रिचार्ज त्या मोबाईलचं 107 रुपये किंवा 199 रुपयाचं करू शकता. जो की मार्केटमध्ये आपण 250 रुपयाचा रिचार्ज करतो, त्या जागी फक्त हे 107 रुपयाचा तुम्हाला मंथली रिचार्ज आहे BSNLचा. आणि गव्हर्नमेंटचं स्कीम असल्यामुळं हा रिचार्ज एकदम स्वस्त आहे आणि रिझनेबल आहे. तुम्ही नक्कीच याचा पुरेपूर उपयोग घ्या.
या सोहळ्यात विद्यार्थी, पालकवर्ग तसेच प्रतिष्ठानचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. आजच्या आधुनिक डिजिटलच्या तंत्रज्ञान युगात विद्यार्थ्यांनी सोशल मीडियापासून दूर राहावं, उच्च शिक्षण घेऊन विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यात एक नवी उंची गाठून समाजाला प्रगतशील करावं असं आवाहन श्री वीरशैव कक्कया महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका अध्यक्षा संगीता जोगधनकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केलंय.
सर्व कक्कया महिला मंडळाचा 10वी 12वी विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार इथे वही वाटप करून करण्यात आला. त्याचप्रकारे मंडळाकडून BSNLचे 200 MGचे कार्ड जे 2 महिने चालेल असे कार्ड आपण मोफत फ्रीमध्ये वाटण्यात आलेले आहे. मंडळाकडून असे विविध उपक्रम दर महिन्याला राबवले जातात. तसंच यामध्ये सुद्धा आता या महिन्यामध्ये सुद्धा जो कार्यक्रम झाला तसंच तो आता पुढच्या महिन्यात पण होईल. करिअर काउन्सिलिंगसाठी एक कार्यक्रम घेण्यात येईल. त्यामध्ये आपल्या समाजाचे जे कोण असतील ज्यांना करिअर काउन्सिलिंगसाठी हवं असेल तर त्यांनी आम्हाला ग्रुपवर तसा मेसेज टाकावा. तसेच त्यानंतर आपल्याला श्रावण सोहळा म्हणून कार्यक्रम होणार आहे, तर त्यामध्ये सुद्धा आपल्या समाजातील महिलांनी खूप मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थिती लावून कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. आणि यावेळेला आपण बक्षीस वितरणचा सुद्धा त्यामध्ये बक्षीस वितरणसुद्धा ठेवलेलं आहे. तर ते बक्षीस घेण्यासाठी आणि पहिला क्रमांक मिळवण्यासाठी सर्व महिलांनी सहभाग नोंदवावा अशी मी विनंती करते. धन्यवाद.
सदर गुणगौरव सोहळ्याचं सूत्रसंचालन मनीषा जोगदनकर यांनी तर आभार प्रदर्शन रेखा भटकर यांनी केलं आहे.